श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर इथे बघा, आपण चौकोनी गळ्यावरती खूप सुंदर अशी simple सोबर अशी डिझाईन तुम्हीही नक्की बनवू शकता. खूप कमी वेळेत आणि खूप कमी ह्याच्यामध्ये तुम्हाला सुंदर अशी डिझाईन या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळेल मैत्रिणींनो. तर चला मग व्हिडिओला स्टार्ट करूया. वरून सव्वा दोन गळा रुंदी घेतलेली आहे, खालून सव्वा दोन इंचच मी घेतलेली आहे. बघा, अशा पद्धतीप्रमाणे चौकोनी गळ्याचा आकार दिलेला आहे. छातीची घडी नऊ आहे आणि त्या पद्धतीप्रमाणे मी साडेपाच इंच शोल्डर घेतलेली आहे. गळा हा आपला हा साडेनऊ आहे, नऊ इंचाचा आपला गळा तयार होणार आहे. त्या पद्धतीप्रमाणे मी गळ्याला आकार देऊन घेतलेला आहे. तुम्हाला मगाशी सांगितलं मी याला नॉड वगैरे काय नाही. त्या पद्धतीप्रमाणे मी सव्वा दोन इंच गळा रुंदी घेतलेली आहे आणि खालून गळा रुंदी पण तेवढीच घेतलेली आहे. अशा पद्धतीप्रमाणे हा गळ्याचा आकार काढून घेतला. कॅनव्हास पेपरवरती पुढचा एक इंच मार्जिन ठेवलं. मार्जिन ठेवून व्यवस्थित गळ्याचा आकार मी इस्त्रीने प्रेस करून घेतला आणि सरळ भागावरती अस्तर आणि अस्तरच्या भागावरती कॅनव्हास पेपर ठेवून व्यवस्थित आपण जो गळ्याचा आकार दिलेला आहे तो पूर्णपणे शिवून घेऊया. आता शिलाई शिलाई करून घ्यायच्या. शिलाईमध्ये मार्जिन तुम्ही एक दोन पेर म्हणजे शिलाई टेपच्या अंदाजाने एक दोन रेषा अशा पद्धतीप्रमाणे मार्जिन ठेवून व्यवस्थित आपण शिलाई करून घेतली. त्याच्यानंतर आकार कट केला. जिथे खाली आकार आहे तिथे दोन्हीकडे कट दिले. कट दिल्यानंतर अस्तर आतमध्ये आपण फोल्ड करायचं आहे सरळ भागा आतल्या भागावरती आणि अशा पद्धतीप्रमाणे वरून एक दाबटीप देऊन घ्यायची, म्हणजे आपला गळ्याचा आकार हा आपला पूर्णपणे व्यवस्थित तयार होतो. हे बघा, अशा पद्धतीप्रमाणे गळ्याभोवती नेहमी लक्षात ठेवायचा, तुम्ही कोणत्याही पद्धतीचा गळा केला तर त्या पद त्या गळ्याभोवती तुम्ही नेहमी दाबटीप दिल्यानंतर तो गळ्याचं फिनिशिंग व्यवस्थित येतं. आणि जसं आपण कॅनव्हास पेपरवरती गळ्याचं कटिंग करतो त्या पद्धतीप्रमाणे व्यवस्थित आपण सुंदर असा आपला गळा तयार होत असतो. आता इथे बघा, त्याच पद्धतीप्रमाणे अस्तरच्या साहाय्याने आपण कटिंग केलेला आहे. जेवढे आपली छातीची घडी, कंबर, शोल्डर, मुंडाखोली हे सगळे टाकून झाल्यानंतर आपण अस्तरच्या भागावरती पहिल्यांदा कटिंग केलेलं आहे. त्या पद्धतीप्रमाणे मेन फॅब्रिक आपण थोडं जास्तच ठेवून पूर्णपणे हा भाग कडेने शिलाई करून घ्यायचा आणि एक्स्ट्रा जे फॅब्रिक आहे मेन फॅब्रिक ते व्यवस्थित कट करून टाकायचं.
आता इथे बघा पोपटी कलरची साडी आहे. पोपटी म्हणजे जास्त डार्क नाही आहे, थोडासा फेंट असा कलर आहे आणि त्या पद्धतीप्रमाणे हा गुलाबी कलरचा त्याच्यावरती कॉम्बिनेशनचा ब्लाऊज आहे, कारण त्याच्यावरती गुलाबी कलरची अशी फुलं आहेत त्या पद्धतीप्रमाणे. आता इथे आपण खाली बघा नेहमीच्या पद्धतीप्रमाणे आपण टक्स देऊन घेऊया. टक्सची उंची अर्धा इंच नेहमी रुंदी आणि उंची आपण साडेचार इंच घेतलेली आहे. कोणतीही डिझाईन असू दे ती तुम्ही व्यवस्थित फिनिशिंगच्या साहाय्याने तयार करणं हे फार महत्त्वाचं असतं. त्या पद्धतीप्रमाणे तुमचे कस्टमर जास्तीत जास्त हे वाढत असतात, हे नेहमी लक्षात ठेवत जावा मैत्रिणींनो. आता इथे बघा अशा पद्धतीप्रमाणे तुम्हाला मी सांगितलं थोडासा कपडा मी साडीच्या साडीतला घेतलेला नाही आहे, हा ब्लाऊज पीसलाच अटॅच होता कडेला, कारण की ज्यावेळेला बाहीला थोडासा काठ होते त्याच्या पुढे हा थोडासा कपडा होता, त्या पद्धतीप्रमाणे तो मी कट करून घेतला. आणि इथे बघा मी तीच पट्टी फक्त एवढीच पट्टी होती त्या पद्धतीप्रमाणे दुमडली दुमडली पूर्णपणे कडेने शिलाई करून घ्यायची. हे बघा अशा पद्धतीप्रमाणे कडेने शिलाई करून झाल्यानंतर इथे बघा आपण ती पट्टी सरळ भागावरती फोल्ड करून घेणार आहोत. तुम्ही कशाच्या साहाय्याने करू शकता, मी ते छोटा स्क्रूड्रायव्हर आहे त्याच्या मदतीने ही पट्टी बाहेर फोल्ड करून घेणार आहे. तुम्ही जसे आपण नॉट बाहेर करतो त्या पद्धतीप्रमाणे तुम्ही नॉट बाहेर काढली तरीसुद्धा चालेल. बरेचसे धागे बाहेर आले होते त्या पद्धतीप्रमाणे मी धागे थोडेसे कट केले. आता इथे बघा पट्टी व्यवस्थित आपली काढून झालेली आहे. एकदा मी इस्त्रीने व्यवस्थित प्रेस करून घेतली. प्रेस करून झाल्यानंतर आपण जो गळ्याचा आकार आहे वरची थोडी पट्टी मला बरोबर नाही वाटली त्या पद्धतीप्रमाणे ती पट्टी मी सोडून दिली आणि जी पट्टी आपली व्यवस्थित एकदम तयार झालेली आहे ती पट्टी मी जोडायला सुरुवात केली. आता जोडताना नेहमी बघा कशा पद्धतीप्रमाणे जोडलेली आहे, कारण की चौकोनी गळा आहे त्या पद्धतीप्रमाणे बघा पट्टी कशा पद्धतीप्रमाणे जोडलेली आहे. बघा अशा पद्धतीप्रमाणे मी तिरकस केली, त्याच्यानंतर तिथे क्रॉसमध्ये शिलाई करून घेतली आणि शिलाई करून झाल्यानंतर हे बघा परत त्याच पद्धतीप्रमाणे पुढे आपण पुढच्या वेळेला आता इथे बघा कोणाचा आकार बदलतो त्या पद्धतीप्रमाणे अशा पद्धतीप्रमाणे ही पट्टी ह्या साईडला मी फोल्ड केली, परत तिरकस टीप मारली. तिरकस टीप मारून झाल्यानंतर परत वरती आपण ती त्याच पद्धतीप्रमाणे जोडत जायचं आहे. अशा पद्धतीप्रमाणे तुम्ही केला तर तिथे कुठेही घोळ सुरकुती वगैरे पडणार नाही. खूप सुंदर अशा पद्धतीप्रमाणे जसा तुम्ही गळ्याचा आकार दिले त्या पद्धतीप्रमाणे तुमची ही पट्टी जोडून तयार होणार. तुम्हाला बघ बघू शकता तुम्ही कुठेही चून वगैरे पडलेली नाही आहे. अशा पद्धतीप्रमाणे तुम्ही ही पट्टी जोडू शकता. हे बघा, डबल शिलाई करून घेतली मी. खूप सुंदर अशी आपली तयार झालेली आहे बघा, पट्टी जोडून झालेली आहे. त्याच्यावरती कॉम्बिनेशन पण खूप सुंदर असं दिसतंय. आता इथे बघा मध्य सेंटरवरती मी एक खडूने मार्किंग केलं आणि मार्किंग करून झाल्यानंतर इथे बघा मी कॅनव्हास पेपर घेतलेला आहे. कॅनव्हास पेपरवरती खालच्या जेवढा खालची पट्टी आहे त्या पद्धतीप्रमाणे चार इंच उंची आहे आणि दोन इंच रुंदी घेतलेली आहे. त्याचा मध्य सेंटर काढून मी अशा पद्धतीप्रमाणे परत एकदा ब्लाऊजची घडी घातली. घडी घालून झाल्यानंतर इथे बघा वरून मी अडीच इंचावरती मार्किंग केलं आणि खालून पण अशा पद्धतीप्रमाणे हा आकार देऊन घेतलेला आहे. सेम त्याच पद्धतीप्रमाणे मार्किंग करून मोजून घेतलं, परत एकदा व्यवस्थित आहे का, परत मगाशी जो कॅनव्हास पेपर आपण घेतला होता त्याचे आपण इथे कटिंग करून घेतलेला आहे. सेम तसेच आपण हे बघा आता काढून झाल्यानंतर मी इस्त्रीने व्यवस्थित प्रेस करून घेतलं आणि कडेने पट्टी फोल्ड करून घेतली. फोल्ड करून झाल्यानंतर इथे बघा आपल्याला गोट द्यायचा आहे त्या छोट्याशा पॅचला. तर मी इथे तिरकस पट्टी कट केलेली आहे आणि उलट भागावरून आपण शिलाई करतोय, कारण की आपल्याला मार्जिन समजतं अशा वेळेला, कारण की खालचे का काट असल्यामुळे ते व्यवस्थित आपल्याला लक्षात येतं किती शिलाई आपण पकडायला हवी. त्या पद्धतीप्रमाणे आपला बारीक मोठा हा गोट इथे येतो बघा मैत्रिणींनो. त्याच्यामुळे नेहमी लक्षात ठेवत जा, अशा पद्धतीप्रमाणे कॅनव्हास पेपरवरती जरी तुम्ही गळ्याच्या आकाराला जरी गोट देत असाल तर अशा पद्धतीप्रमाणे तुम्ही उलट भागावरून शिलाई केली तर तुम्हाला शिलाईचं मार्जिन समजतं. म्हणून कारण की जर का सरळ भागावरून करायला गेलात तर पट्टी आपली वरती असते, त्यावेळेला शिलाई आपली किती मार्जिन पकडतं हे आपल्याला समजत नाही, त्याच्यामुळे आपल्या लक्षात येत नाही. म्हणून अशा पद्धतीप्रमाणे तुम्ही उलट भागावरून जरी शिलाई केली तर तुम्हाला शिलाईचा आपला खूट असतो तो किती पेर मार्जिन आपल्याला शिलाई होते हे सुद्धा लक्षात येतं. ह्या छोट्या छोट्या गोष्टी आपण लक्षात ठेवून ह्या ब्लाऊज डिझाईनमध्ये बनवत असतो. आता आतल्या पद्धतीप्रमाणे तो गोट व्यवस्थित आपला झालेला आहे तयार, आपण शिलाई करून घेतली आणि जो एक्स्ट्राचं कापड होतं ते बाहेर दिसू नये त्या पद्धतीप्रमाणे आपण ते कट करून घेतलं. हे बघा कट करून झाल्यानंतर मगाशी जिथे मार्किंग केलं होतं आपण मध्य सेंटर पकडून तिथे व्यवस्थित आपण आता शिलाई करून तो पॅच आपण जोडून घेऊया. हे बघा मित्रांनो, इथे अशा पद्धतीप्रमाणे आपण हा पॅच जोडून घ्यायचा आहे. तर तुम्हाला माझी ही डिझाईन कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा. खूप सोपी आहे, simple आहे. तुम्हीसुद्धा अशा पद्धतीप्रमाणे छोटासा पॅच तुकडा झाला तर तयार करू शकता. आणि व्हिडिओ पूर्ण आवडला त्याबद्दल धन्यवाद.